ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू झालेली आहे त्यावर संपूर्णपणे राज्य शासनाचं नियंत्रण आहे महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन नागरिकांची समस्या ऐकून घेत नसल्याने सर्वसामान्य जनतेला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे ठाणेकर नागरिकांना खड्डेमुक्त रस्ते पिण्याचे पाणी घनकचरा यांसारख्या मूलभूत सुविधा मिळणं आता मुश्किल झालेलं आहे महानगरपालिकेला स्वतःची कचराभूमी नाही त्यातच शहरात कचराकुंडी झाल्याने काँग्रेसच्या वतीने महापालिका मुख्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं होतं या आंदोलनास प्रदेश चिटणीस ठाणे प्रभारी चंद्रकांत पाटील प्रदेश सचिव संतोष केनी प्रामुख्याने उपस्थित होते यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले की काँग्रेस पक्ष निवडणुका होत अथवा न होत सर्वसामान्यांच्या प्रश्नांवरती सातत्याने आवाज उठवत राहणार आणि सत्ताधारी आणि प्रशासनाचा भ्रष्टाचार बाहेर काढणार असं त्यांनी यावेळी म्हटलं या आंदोलनाकर्त्यांमध्ये हातामध्ये विविध घोषणांचे फलक घेत सत्ताधारी तसेच प्रशासनाच्या वि विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत ढोल वाजवून मुख्यालयाचा परिसर दनानून सोडला परवा सांगितलेले आहे की सत्तावीसशे कोटीचा कचऱ्याचं टेंडर केवळ कमिशनसाठी दहा वर्षासाठी काढलेला असताना तुम्ही बघितला यांचा है पोल खोल झालेला आहे दहा दिवस कचरा ठाण्यातला उचलला गेलेला नाही एकीकडे विकासाच्या गोष्टी करतात विकास यांच्याने करता, होणार नाही कारण का यांना इंटेलि टेक्निकल इंटेलिजन्स नाही यांना पॉलिटिकल विल नाही हे अशिक्षित लीडर लोक आहेत यांना फक्त लोकांची माणसं फोडण्यामध्ये स्वतःमध्ये आणि स्वतःचे दरवाजे उघडण्यामध्ये आणि गाड्या त्यांना वाटलं काँग्रेसचे दोन चार कार्यकर्ते चिल्लर फोडले म्हणजे त्यांनी काँग्रेस ठाणे जिंकली अजिबात नाही ठाणेकर बिराल आहेत कचऱ्याची समस्या आहे क्लस्टरची दरपशाही आहे क्लस्टरवरती दादागिरी करतात मोठे मोठे बिल्डर आणून त्यांच्याकडून हप्ते गोळा करून सुगी बिल्डर असेल दामजी शामजी असेल मोठे मोठे बिल्डर आणून लोकांवर दडपशाही आणतात म्हाडाच्या वसाहतींवर दडपशाही आणतात एकीकडे कचऱ्याची ढिका आहेत एकीकडे पाण्याची समस्या आहे एकीकडे वाहतूक एक कोंडी एक आहे ठाणे बिळाला आहे विकासाच्या गोष्टी करतात ठाणे बिळाला आहे विकासाच्या गोष्टी करतात महाराष्ट्रामध्ये विकासाच्या गोष्टी करतात ठाण्यामध्ये अंधाधुंदी पसरलेली आहे आणि अधिवेशनात जाऊन सांगतात मी शेर का बच्चा आहे अरे शेर का बच्चा आहे तो ठाणा संभाल और जागा हो हे कचरेगा हो, वो सीपी तलाव को बचाओ हो। एकीकडे जाऊन नौटंकी करतात सीपी तलावचा पाहिजे अरे सीपी तलावाला डंपिंग नेलं कोणी ने? तुम्हीच नेलं पंचवीस वर्ष तुमची सत्ता होती तुम्ही का डंपिंग ग्राउंडची व्यवस्था करू शकले नाही तुम्ही का कचरा निर्मूलनेची व्यवस्था करू शकले नाही तुम्ही का पाण्याचं धरण घेऊ शकले नाही लोकांना फसवून गंडवून चुटिया म्हणून या पंचवीस वर्ष सत्ता हस्तगत केली यांनी या खोपकर मर्डर केस नंतर सत्ता हस्तगत केली लोकांना गंडवतात महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आताशी धरतात पहिला बुरपुळे असायचा आता पाटोळे आहे मध्ये आता मनीष जोशी आहे सगळे अधिकारी आता एक संदीप माळे आहे अधिकाऱ्यांना जवळ करून मलीला गोळा करतात बिल्डर लोकांना कॅबिन मध्ये बसवतात बिल्डर लोकांकडून पैसा गोळा करतात मात्र जनतेची चाण नाही शासकीय निधी आणली एक हजार कोटीची दीड हजार कोटीची शासकीय निधी आणली गटार पायवाटा करण्यासाठी आणली शासकीय निधीमधून डंपिंग ग्राउंड बनवू शकले असते धरण बनवू शकले असते वाहतूक कोंडी सोडू शकले असते परंतु त्याची चाड नाही शैक्षणिक धोर धोरण शिक्षक शिक्षण शैक्षणिक भूखंड यांनी लाटलेले आहेत प्रत्येक नेत्याने शैक्षणिक दोर, भूखंडांचा शेक, शे, भ्रष्टाचार केलेला आहे त्यामुळे या भ्रष्टाचाराने पोकळलेला बोकाळलेल्या जसा संजय केळकरांनी म्हटलं भ्रष्टाचाराने बोकाळलेल्या याची चौकशी झाली पाहिजे आणि माझी चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीस ना तुमच्याच आमदाराने संजय केळकर सांगितलं संजय केळकर चॅलेंज आहे एवढे आमदार इथे आहेत चार चार आमदार आहेत प्रताप सरनाईक जितेंद्र आव्हाड संजय केळकर एकनाथ शिंदे एक खासदार आहेत नरेश मस्के मंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत का ठाण्याचा प्रश्न सोडव सोडू शकत नाही महाराष्ट्राला शहाणपण शिकवायला जातात आधी ठाणं सांभाळा ठाण्याची जागीर सांभाळा ठाण्याच्या जा लोकांना सुटकेचा श्वास द्या आणि म्हणूनच तुम्हाला वाटत असेल काँग्रेस संपेल काँग्रेसचा छळ केला जाईल अब्दुल खाना सारखा काल म्हणाले अजिबात नाही काँग्रेस संपणारी नाही काँग्रेस तुमचा मुघलाई अफजल खान रूपी तुमचा जो वेश आहे तो पलटल्याशिवाय राहणार नाही ठाणे काँग्रेस समर्थ आहे आणि जेव्हा जेव्हा लोकांवर अन्याय होईल ठाणे काँग्रेस रस्त्यावर हो उतरेल